राज्याच्या काही भागात हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडत आहे, तर बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण होते. हवामान विभागानं पुढील 5 दिवस काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. monsoon ने काल उत्तर भारतातील काही भागातून आपला मुक्काम हलवला होता. monsoon ने परतीचा प्रवास सुरू केल्यानंतर 23 आणि 24 सप्टेंबरला काही भागातून काढता पाय घेतला होता. मात्र त्यानंतर monsoon एका जागेवर खिळून होता. पण तब्बल 7 दिवसानंतर काल monsoon ने मोठी चाल केली. काल monsoon जम्मू आणि काश्मीर, लडाख, गिलगिट बाल्टिस्तान, मुझफ्फराबाद, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड, पंजाब आणि हरियाणा तसेच चंदीगड, दिल्लीच्या सर्व भागातून माघारी फिरला होता. तर उत्तर प्रदेश, पश्चिम मध्य प्रदेश आणि पूर्व राजस्थानच्या आणखी काही भागातून monsoon माघारी फिरला. पण आज पुन्हा monsoon एकाच जागेवर होता. म्हणजेच आज monsoon कालच्याच जागेवर होता. त्यामुळे monsoon च्या परतीची सीमा लखीमपूर खेरी, शिवपुरी, कोटा, उदयपूर, दिसा, सुरेंद्रनगर आणि जुनागड दरम्यान होती. हवामान विभागाने कोकणातील सिंधुदुर्ग, रत्नागिरी, मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, नगर आणि नाशिक तर मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिला आहे. उद्या पुणे आणि सातारा तसेच धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. तर कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम पावसाचाही अंदाज हवामान विभागाने दिला आहे. शनिवारी आणि रविवारी मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यातील काही जिल्हे आणि विदर्भात काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. तर इतर ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या सरी पडतील असाही अंदाज हवामान विभागानं व्यक्त केला आहे.